परिदिशे सामभोळा, त्यांच्या वाणीत जिव्हाळा.
लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या. बाणा पहा आमचा मराठी बाणा, काटवटपणा काटवटपणा. कंबर फुगडी बाई बाई कंबर फुगडी.
श्रावण महिन्याचा मंगलमय सुवास, नवरसांचा रंग आणि महिलांच्या आनंदाचा उत्सव याचं प्रतीक ठरलेला दहावा श्रावण उत्सव दोन हजार पंचवीस अंबरनाथमध्ये अत्यंत उत्साहात पार पडला. महानगरसेवक सुभाष साळुंखे आणि सौ सुवर्णा साळुंखे यांच्या संकल्पनेतून सुरू झालेला हा उत्सव आज प्रभागातील महिला व मुलींसाठी हक्काचा कार्यक्रम बनला आहे. शनिवार तेवीस ऑगस्ट रोजी अंबरनाथ पूर्व येथील रोटरी क्लब हॉलमध्ये संध्याकाळी पाच ते रात्री दहा या वेळेत हा सोहळा थाटात साजरा झाला. शेकडो महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत संपूर्ण वातावरण आनंदमय केले. श्रावण महिन्यातील विविध सणोत्सव एकत्र साजरे करण्याचा आणि महिलांच्या कलागुणांना वाव देण्याचा हा उपक्रम सुरुवातीपासूनच उल्लेखनीय ठरला आहे. यंदाही महिलांचे मंगळागौर सादरीकरण, मनोरंजनासोबतच प्रबोधनपर कार्यक्रम, स्वयंरोजगार, आरोग्य, स्वसंरक्षण याविषयीचे मार्गदर्शन अशा विविध अंगांनी समृद्ध असा कार्यक्रम पार पडला. पहिल्यांदा आलेल्या पन्नास महिलांनी नेल आर्टचा विशेष लाभ घेतला आणि प्रभागातील वैद्यकीय व आरोग्य क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. Doctor Pallavi Shinde, doctor Vrushali Bharambe, doctor Kadambari Gandhe, doctor Pooja Ganesh Kadam तसेच योग प्रशिक्षक साहिली आपटे यांचा विशेष गौरव या कार्यक्रमात झाला. कार्यक्रमात कौटुंबिक नात्यांना उजाळा देणारे पुरस्कारही प्रदान करण्यात आले. उत्कृष्ट सासूसून पुरस्कारासाठी शोभना दातार व सुषमा दातार तसेच अश्विनी सावंत व अर्चना सावंत या जोडीला गौरवण्यात आले. मायलेकी सन्मान श्रावणी पलंगे व कल्पना पलंगे यांना बहाल करण्यात आला. मराठी सणोत्सव आणि आजची स्त्री या विषयावर जिजाऊ पुरस्कार विजेत्या व्याख्यात्या करुणा बांगर गोगे यांनी आपल्या प्रभावी वक्तृत्वाने उपस्थितांची मने जिंकली. विशेष आकर्षण म्हणून लोकप्रिय मराठी अभिनेत्री सोनाली तांबे कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. यावेळी शिवसेना जिल्हा संघटिका छायाताई वाघमारे, उपजिल्हा संघटिका मीनाताई वाळेकर, नगरसेविका अपर्णा भोईर, रेखा करंजुले, मंगला घोणे, पूनमताई वारिंगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मानाच्या पैठणी स्पर्धेत नलिनी सावंत, कविता प्रकाश पाटील, बीना कदम, आशा गायकवाड आणि नमिता वजीरकर या विजेत्या ठरल्या. तर मिक्सर व कुकर बक्षीस अनुक्रमे श्रीमती मुळिये आणि अनिता दळवी यांनी पटकावले. याशिवाय वीस महिलांना लकी ड्रॉद्वारे आकर्षक बक्षिसे मिळाली.
उपस्थित प्रत्येक महिलेला वाण भेटवस्तू देण्यात आली. आनंद, उत्साह आणि बक्षिसांची लयलूट करत सर्व सहभागी महिलांनी हा कार्यक्रम अविस्मरणीय बनवला. यावेळी लाडक्या सुनेचे रक्षण हेच शिवसेनेचे वचन या अभियानाची माहितीही महिलांना देण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शिवसेना महिला आघाडी व संवाद फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. सौ सुवर्णा सुभाष साळुंखे यांनी प्रास्ताविकातून स्वागत केले, तर मानसी साळुंखे यांनी आभार मानून समारोप केला. श्रावणाच्या उत्साहात महिलांनी आनंदाचा वर्षाव अनुभवला आणि परंपरा, संस्कृती, कला आणि एकोप्याचा सुंदर संगम घडवून आणला. त्यामुळे हा उत्सव केवळ कार्यक्रम न राहता महिलांच्या सहभागातून समाजातील ऐक्य आणि प्रेरणादायी बंध दृढ करणारा ठरला.
ऐंशी वर्षांची परंपरा, भक्ती, कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.